तसं तर मी साहेब कुणालाच म्हणत नाही, पण हे टोचून साहेब म्हणलोय. तुम्ही निवेदन केलं होतं ना विधान भवनात, कुणावर मोका लावणार होते तुम्ही सांगायचंय खालून. ए बाबा, वाल्यान आका म्हणू नका. माझ्या आईला मी आका म्हणतो, ती म्हणली मला फाशी देणार आहेत का? ती वाल्याची शेंग चांगली लागते, तिला खाऊ द्या. त्याचं नाव डायरेक्ट घ्या. काय म्हणले होते फडणवीस विधान भवनात की मोका मी लावणार, मोका लागलाय. मग आज उत्तर द्या की या मोक्याच्या यादीमध्ये तुम्ही घेतलेल्या नावाचा उल्लेख का नाही? कुणाला पाठीशी घालताय? यात ज्यांनी ज्यांनी सगळं अट्रॉसिटी पासून जी पार्श्वभूमी खंडणीची सगळे त्यामध्ये मोक्यामध्ये आले पाहिजेत, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे.